बीडच्या मतमोजणीला सुरुवात झाली आणि मी बीडच्या ग्रामीण भागामध्ये आहे. एकंदरीत पाहायला गेले तर ग्रामीण भागातील मतदार नेमका आज काय अंदाज बांधतायत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय अंदाज बांधतायत, कोण विजय होईल?
आता वैयक्तिक माझ्या मतानं तर आदरणीय पंकजाताई ह्या 1 लाख मताच्या मताधिक्याने विजयी होत्या, ही आमची स्वतःची एक आशा आहे.
बऱ्यापैकी मतदान बऱ्याच ठिकाणी बजरंग सोनवणेंना देखील झालं, तरी पण विश्वास आहे की पंकजा मुंडेच निवडून येते.
हा, ताईच आहे त्याला, त्याची खात्री आहे.
बर, गावामधून बऱ्यापैकी मागच्या 5 वर्षामध्ये बजरंग सोनवणे यांनी देखील मतदान जे आहे ते गेलं होतं, पण यावेळेस धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्रीकरण होते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये परळीमध्ये मतदान पंकजा मुंडेंना गेलं असं वाटतंय.
त्यांनाच मतदान जास्त झालेलं आहे पंकजा मुंडेलाच.
बर, एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहेत. काय अंदाज बांधतायत, पंकजा मुंडेंचा विजय निश्चित की बजरंग सोनवणे येऊ शकतात?
पंकजा मुंडेचाच विजय निश्चित आहे.
बर, काय गोपीनाथ मुंडेंची मुलगी विजय होईल असं वाटतंय का?
कळतंय का नाही?
पंकजा मुंडेच विजय होईल. काय अंदाज बांधतायत, आज मतमोजणीला सुरुवात झाली?
चांगली सुरुवात झाली आणि आमचा संकल्प आहे की स्वर्गीय साहेबाची मुलगी जास्तीत जास्त मताने जे कालच झाली, आमचा असा अंदाज आहे. ह्याच्यात काही बदल अटळ आहे, युद्धात जिंकेलच, ह्यात काही पर्याय नाही. ज्याला वारसा आहे, माणसं सांभाळा, त्याच्याकडे वारसाला वारसा आहेच ना.
का
पण पंकजाताईचा विजय बांधले, फक्त आता गुलाल उधळाची बाकी आहे.
बर, काय बजरंग सोनवण्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालंय बीडच्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये.
हा मराठा पॅटर्न असल्यामुळं ओबीसी एकत्र झाल्यामुळं ताईचा विजय हा निश्चित आहे. 101% फक्त एक शिक्कामोर्तब बाकी आहे. विजय हा निश्चित आहे.
एक शेतकरी नात्यानं शेतामध्ये जात आहे, वाटतंय की सर्व शेतकरी पंकजा मुंडेंची पाठीशी असतील की बजरंग सोनवण्यांच्या पाठीशी असतील?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. बरं, काय काही असं काही सांगू शकाल किंवा पंकजा मुंडेंच्या कार्यकाळामध्ये किंवा जे ग्रामविकास मंत्री होते त्यांच्या कार्यकाळामध्ये काय काय गावामध्ये आज विमा अनुदान वगैरे शेतकऱ्यांना मिळाल?
वादच नाही ह्याच्यात. आता नाहीच ना, पंकजा होत्या तेव्हा होतं, आता नाहीच, बंद कमी झाले.
मग त्यांनी यावेळेस तुम्ही संधी दिली का त्यांना?
हा, दिली ना, आम्ही तर मतदान त्यालीच केलंय. हा.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर मतमोजणीला सुरुवात झाल्याच्या नंतर या बीडच्या ग्रामीण भागातून येत असलेल्या प्रतिक्रिया नेमकं काय सांगून जातात हे तुम्हाला स्पष्ट समजलं असेल. मात्र आज मतमोजणी दरम्यानच्या असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड.